No diet, nothing, too much of malai and दूध. नरम आहे, थंडी आहे. Cheers.
Whole Monday to go.
हा ना यार. Welcome to our next vlog. सकाळी लेट उठलोय म्हणून सुरुवात अशी नाही केली. ऑलरेडी आम्ही Badrinath ला पोहोचलोय. थंडी आहे. हा, आई शपथ बोलली, काय झालं?
थंडी आहे.
हा, खूप ओव्हर आम्ही कॉन्फिडन्स मध्ये होतो. ऊन आहे, सूर्यदेवता प्रसन्न झालाय, थंडी नाही वाजणार आहे, पण असं काहीच नाहीये. खूप थंडी आहे, पण म्हणून आम्ही जरा वॉर्मअप करतोय, चालत चाललोय.
तरी पण काही फरक पडत नाहीये.
परत अरे पण सवय झाली आहे. शेवटचा आमचा धाम आहे. केदारनाथने आम्हाला वॉटरप्रूफ बोलतात ना, तसं स्नो प्रूफ बनवलेलं आहे. पण आता चाललोय, let's see, बघूया किती गर्दी आहे काय.
गर्दी तर भरपूर आहे.
सो गाईज कीप वॉचिंग. आपला शेवटचा धाम आहे. तीन धाम झाले, तुंगनाथ झालं, चंद्रशिला झालं, दिस is last. जेवढं होईल तेवढं कव्हर करूया अँड let's see. पण आता चला आपल्या भद्री बाबाचे दर्शन घेऊया. घेतले?
देव ठिकाणी गेल्यानंतर पहिलं काम आपण काय करतो तर असा प्रसाद घेतो, देवाला चढवतो आणि घरी घेऊन जातो. आणि खातो किती तर दोन साखरेचे दाणे. तर मंडळी घेऊन पुन्हा निघालो आम्ही दर्शनासाठी.
झाला आपला दुपार इथेच आहे, लाईनी जेवायला लागेल.
दुपार नाही, संध्याकाळ होते, संध्याकाळ बघ.
काय बोलतोस रे पिंटो? सबसे बॉल पिंटो. झुंड आहे भाई, झुंड आहे, भयंकर गर्दी आहे.
हर हर महादेव, हर हर महादेव. सांगा जरा, बोला. हर हर महादेव. जय बद्री विशाल.
तर मंडळी फायनली दर्शन झालं. लाईनीमध्ये उभे होतो दोन तास आणि त्यानंतर आतमध्ये तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. पण या गर्दीतनं खरंच दर्शन घ्यावं लागतं. आणि पण येस, फायनली मस्त दर्शन झालं. इथे बिलकुलही मॅनेजमेंट नाही आहे, म्हणजे कोणीही असं घुसतं आणि, अ, बोलतात ना खूपच झुंड असते वगैरे, तर असं मॅनेजमेंट लाईन म्हणजे वन बाय वन नाही सोडत, असं काही सीनच नाही आहे, गर्दीच असते. पण झालं आमचं दर्शन. आणि त्यानंतर निघालो लोकल शॉपिंगसाठी. थोडी दुकानं बघितली, कोणाकोणाला खूप शॉपिंग करायची होती, इथून काहीतरी घेऊन जायचं होतं. तर असं करता करता थोडं दहा पंधरा मिनिटं फक्त आम्ही मार्केट एक्सप्लोअर केलं, कारण पुढे सुद्धा जायचं होतं. अ, प्रवास थोडासा, अ, लांबा प्रवास होता आणि खूप भूक लागली होती आम्हाला, म्हणून एका जागेवर खायला थांबलो, नंदा देवी भोजनालय. आणि तिथे खायला म्हणजे फुल फ्लेज आम्ही जेवलो नाही. मस्त मसाला दूध ट्राय करायचं होतं.
आणि अ, अरुण म्हणजे माझा भाऊ सगळं काय ट्राय करतो व्यवस्थितपणे, पण येस सगळं काय सांभाळतो सुद्धा, हायजीन वगैरे.
एक अ, तीन छोटा दे.
चालेल. आज आमचा Badrinath झालाय, चार धाम कंप्लीट झालेले आहेत आणि दर्शनानंतर आम्ही आलो इथे मसाला दूध प्यायला. नाशिक आणि शिर्डीची आठवण आली.
बाकी सब नॉर्मल दे दो.
भैयाजी देतो जरा एक गरमागरम दूध, मजा येईल. कानात कापूस घ्यायची वेळ आली आहे, कान बंद पडलेत. देतो भैया.
ये बसा बसा.
हा हे बघा, no diet, nothing, too much of malai and दूध. गरम आहे, थंडी आहे.
गरमागरम जिलेबी आणि त्याचसोबत गरमागरम मसाला दूधची मज्जा थंड ठिकाणीच घेता येते मंडळी. तिथे गेल्यानंतर नक्कीच ट्राय करा.
Thank you. चला चला, घेत घेत चला.
इथून निघाल्यानंतर बॅटरी माझी खूप लो झाली होती. मानागाव करायचं होतं, पण भरपूरची ट्रॅफिक होती म्हणून मानागाव न करता आम्हाला पुन्हा हॉटेलमध्ये जावं लागलं. आणि दुसऱ्या दिवशी ऑन the way हरिद्वारला आम्ही केलं धारी देवी. धारी देवी म्हणजे चार धामची जी रक्षक देवी असते त्याच आहेत धारी देवी. नजारा जबरदस्त आहे, देऊळ बघा मधोमध आहे आणि इथून थोडीशी लाईन वगैरे होती आणि पण पटकन झालं. तुम्हाला वाटत असेल का खूप वेळ जातो वगैरे, तर असं काहीही नाही, पटकन दर्शन होतं आणि सुंदर दर्शन होतं. तर मंडळी, Badrinath झाल्यानंतर जर तुम्ही परतीचा प्रवास करत असाल पण त्याआधी धारी देवी मिस करू नका, कारण चार धामच्या रक्षक देवी म्हणजे आपल्या धारी देवी आणि यांचं दर्शनसुद्धा घेतलंच पाहिजे. इथला नजारासुद्धा एवढा सुंदर होता ना की लाईनमध्ये जेवढा वेळ आम्ही उभं राहिलो तेवढ्या वेळामध्ये भरपूर काय काय आम्हाला बघायला मिळालं आणि, अ, बोलतात ना, मन प्रसन्न होतं इथे आल्यानंतर. धारी देवीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो हरिद्वारला, कारण तिथून आमची ट्रेन होती. पण तुम्हाला एक सांगते, उत्तराखंडमध्ये आल्यानंतर पंच म्हणजे पाच प्रयाग जे आहेत ना ते तुम्ही मिस करू नका. पाच प्रयागमध्ये जसे की देवप्रयाग, रुद्रप्रयाग, कर्णप्रयाग, जिथे नद्यांचा संगम होतो, जसे की अलकनंदा मंदाकिनी, अलकनंदा भागीरथी आणि, अ, मंदाकिनी. तर असं ना तुम्ही जर माहिती नसेल तिथलं तर तुम्ही प्लीज तिथल्या लोकलला विचारा किंवा गुगलमध्ये सर्च करा, पण उत्तराखंडमध्ये आल्यानंतर हे प्रयाग विसरू नका.
दीदी बता दो जरा हमें ये संगम के बारे में.
ये रुकनाथ का मंदिर है, ठीक है।
हाँ
ये केदारनाथ है हरी वाले, मंदाकिनी, ये अलकनंदा उधर वाली Badrinath आती, ये रुद्रनाथ का मंदिर है.
अच्छा, हाँ, अच्छा.
अभी तुम रुद्रप्रयाग है.
अलकनंदा और मंदाकिनी दोनों का संगम इन यहाँ इथे होतं, एक केदारनाथ वरना और एक Badrinath वरना.
हाँ, सास बहू का संगम है ये.
सास बहू का अरे.
ऐसा है क्या? अच्छा बता दिया, नहीं पता था.
हाँ, सास सास बहू का संगम है ये.
ओ, मग हिट व्हायलाच पाहिजे नानी.
हाँ.
इथं गर्दी भरली आहे. भाई काय खाताय?
पेरू. पेरू.
अरे आमचा उपवास.
उपासाला चालतो पेरू. उपासाला फ्रूट चालतंय.
नको रे, संध्याकाळी संध्याकाळी संध्याकाळी.
उपासाला चालतो. चीअर्स.
चर्स.
अजून एक कापू खाणार?
ए लिंबू पाणी चालेल.
मैं पेरू खाता हूँ, इतना ही है थोड़ा सा. और है पेरू?
दीदी लिंबू पाणी एक.
ये तो थोड़ी है.
हाँ, नींबू पानी.
उसको और एक बना दो.
Thank you दीदी. बाली चीअर्स.
एक बनाना दो.
Whole Monday to go.
कौन सा कौन सा नदी है भैया?
हा ना यार.
हाँ.
ऑन the way खाऊन पिऊन आम्ही पोचलो ऋषिकेशला. आरतीसाठी आमची खूप धावपळ चालली होती की जाऊन आरती अटेंड करावी, पण नाही, मिस झाली शेवटी. पण इथला अ, थोडंसं संगमाजवळ फिरलो, थोडंसं मार्केटिंग केली, थोडीशी शॉपिंग केली आणि पोचलो आम्ही हरिद्वारला आणि रेस्ट.
शॉपिंगला निघालोय, एक्सप्लोर करायला निघालोय. भरपूरची शॉपिंग आहे, स्ट्रीट शॉपिंग आहे. फोन बॅटरी बिटरीचं काही लेणं देणं नाही. इथे जलजिरा घेतलाय विथ बुंदी, बघूया कसं लागतंय. तर आजचा दिवस हेच होणार आहे, शॉपिंग होणार आहे. पाच वाजता आमची ट्रेन आहे आणि असंच करून आमचं चौथं धाम पण झालं. ही जर्नी इथेच संपतीये. आता फक्त पॅकिंग वगैरे करायचं हॉटेलवर जाऊन आणि ट्रेनमध्ये बसायचंय. सो गाईज, आजचा हा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Till then, bye bye.